जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या B S P K Swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ आहे दशांश अपूर्णांकाबद्दल. आता हा दशांश अपूर्णांक पाचवी स्कॉलरशिप गणित या विषयातील सतरावा टॉपिक आहे, परंतु शालेय स्पर्धा परीक्षेमधील हा महत्त्वाचा टॉपिक आहे. बऱ्याचशा शा-, शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये हा टॉपिक आपल्याला उपयोगी येतो, जसं की सैनिक स्कूलच्या परीक्षेमध्ये पण आहे, पाचवी स्कॉलरशिपमध्ये आहे, नवोदयमध्ये आहे, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध ह्या ज्या काही परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षांमध्ये अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक आहे तो अपूर्णांक आणि त्यामधील उपघटक आहे दशांश अपूर्णांक. आणि हा दशांश अपूर्णांक आपल्याला व्यावहारिक जीवनामध्ये पण अतिशय उपयुक्त आहे. तर यामध्ये आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकाचं वाचन आणि लेखन, त्याचबरोबर दशांश अपूर्णांक जो असेल त्याची स्थानिक किंमत आणि त्याचे उपयोग, त्याचबरोबर दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. चला तर मग जास्त वेळ न घालवता बघूया दशांश अपूर्णांक काय आहे. दशांश अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकाचा छेद दहा किंवा दहाच्या पटीमध्ये असतो. उदाहरणार्थ आता इथे उदाहरण दिलेले आठ छेद दहा, सदतीस छेद शंभर हे दशांश अपूर्णांक आहेत आणि पण हे लिहिलेत कसे, अंश आणि छेद रूपामध्ये. उदाहरणार्थ दोन छेद दहा हा दशांश अपूर्णांक आहे, पण लिहिला कसा, अंश आणि छेदच्या रूपामध्ये. याचाच दशांश अपूर्णांक होतो शून्य पॉईंट दोन. हे आपण पुढे बघूया कसा होतो तो. ठीक आहे, पुढे बघा दशांश अपूर्णांकाचं वाचन कसं करायचं. दशांश अपूर्णांकाच्या लेखनासाठी वेगळी पद्धत वापरतात ही जे मी सांगितले, आणि याचं वाचन कसं करायचं ते बघूया. शून्य दशांश दोन, इथे पहा पाच पूर्णांक तीन छेद अठरा हा पूर्णांक पाच पॉईंट तीन असा लिहितात किंवा पाच दशांश तीन. आपण मग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये दैनिक वापरात काय म्हणतो, पाच पॉईंट तीन पॉईंट म्हणतो, बरोबर, म्हणजेच हा दशांश आहे. पाच दशांश चिन्ह तीन किंवा पाच पूर्णांक तीन छेद दहा असं त्याचं वाचन करायचं. म्हणजेच यापैकी पाच हा कसा भाग आहे, पूर्ण भाग आहे. पाच हा कसा आहे, पूर्ण भाग आहे. आणि दशांशाच्या ज्या उजवीकडचा भाग आहे तीन, तो कसा आहे, अपूर्ण आहे. मग अपूर्ण म्हणजे तो कसा आहे, अपूर्ण तीन छेद दहाच्या रूपामध्ये. ठीक आहे, पुढे बघूया.
आता इथेच एक लक्षात घ्या, तीन छेद दहाच का बरं, तीन छेद शंभर का नाही, हे लक्षात घ्या अगोदर. इथे इथे हे क्लिअर करणं अतिशय महत्वाचं आहे. पाच पॉईंट तीन होतं, पॉईंटच्या उजवीकडे किती अंक, एक अंक, म्हणून दहा. पॉईंटच्या उजवीकडं दोन अंक असते, ह्याची किंमत किती झाली असती, पाच पूर्ण भाग आणि तीनचा कितवा भाग, तीन छेद शंभर झाला असतं, कारण पाचच्या उजवीकडे किती अंक, दोन, मग छेदात पण दोन शून्य द्यावे लागतात, असं असतं हे. ठीक आहे, चला पुढे बघूया. स्थानिक किंमत आणि उपयोग. आता ह्या दशांश अपूर्णांकाची स्थानिक किंमत कशी ठरवायची आणि त्याचा उपयोग काय असतो, त्यासाठी हा तक्ता महत्वाचा आहे. लक्ष देऊन बघा, यामध्ये एक संख्या दिली आहे दोनशे छत्तीस दशांश अठ्ठ्याहत्तर. आता ह्या प्रत्येकाची आपण स्थानिक किंमत बघूया. दशांश चिन्हाच्या डावीकडील अंकांची स्थानिक किंमत आपल्याला माहिती आहे. दोनची स्थानिक किंमत दोनशे, तीनची तीस, सहाची सहा, हे आपण शिकलोय, तिसरी चौथी पासून शिकलोय, बरोबर. पण दशांश चिन्हाच्या उजवीकडील अंकाची स्थानिक किंमत ही सात आहे, म्हणून हिची सातच आहे, आठची ऐंशी असं होईल का? नाही, तर ह्याची स्थानिक किंमत वेगळी आहे. पहा, आपण आताच बघितलं दोन पॉईंट तीन बघितलं होतं, बरोबर का, पाच काहीतरी, तर पाचची स्थानिक तीनच होतं, तीनची स्थानिक किंमत किती होती, तीन छेद दहा. सेम तसंच मग आता इथे सात आहे, सातची स्थानिक किंमत सात छेद दहा म्हणजेच शून्य दशांश सात, आणि आठची स्थानिक किंमत आठ छेद शंभर, शंभर का, कारण दशांश चिन्हाच्या उजवीकडे कितवा अंक, दुसरा, म्हणून त्याला छेदाला दोन शून्य द्यायचे. मग छेदाला दोन शून्य दिले म्हणजे शंभर झाले की अंशामध्ये एक दोन, दुसऱ्या स्थानी आठ आलं पाहिजे, म्हणून शून्य दशांश शून्य आठ अशी त्याची स्थानिक किंमत होते. समजलं? चला पुढे आणखीन एक उदाहरण द्यायचं का? ठीक आहे, आणखीन एक उदाहरण घेऊन बघूया आपण. आता एक संख्या घेऊया ज्यामध्ये अं, दोनशे पन्नास दशांश पाच चार नऊ. आता इकडची स्थानिक किंमत आपल्याला कळते, आपण हेच बघूया. पाचची स्थानिक किंमत पाच छेद दहा म्हणजेच शून्य दशांश पाच. चारची स्थानिक किंमत चार छेद शंभर, शंभर का, कारण दशांश चिन्हाच्या उजवीकडे कितवा अंक आहे, दुसरा, म्हणून चार छेद शंभर, छेदामध्ये दोन शून्य, छेदात दोन शून्य म्हटलं की शून्य दशांश शून्य चार ही त्याची स्थानिक किंमत झाली. आणि नऊची स्थानिक किंमत शून्य दशांश शून्य शून्य नऊ, शून्य शून्य नऊ का बरं, कारण नऊ छेद एक हजार अशी हिची स्थानिक किंमत आहे. एक हजार का बरं, कारण दशांश चिन्हापासून कितवा अंक आहे हा, पहिला, दुसरा, तिसरा, म्हणून नऊच्या खाली किती? तीन शून्य असणार आहे. एकावर तीन शून्य एक हजार. मग एकावर तीन शून्य दिले की नऊची नऊचं स्थान किती आलं पाहिजे? तिसरं, शून्य दशांश शून्य शून्य नऊ. पहा आता समजलं असेल. चला पुढे बघूया. दशांश अपूर्णांकांचा उपयोग. जेव्हा एखाद्या राशीचे दहा किंवा शंभर समान भाग करून लहान एकक निश्चित केलेले असतात तेव्हा त्या राशीचे लेखन दशमान पद्धतीमध्ये केले जाते. दशमान पद्धत म्हणजे दशांश पद्धत. आता हा तक्ता बघा, दशांश पद्धत कशी आहे. शंभर पैसे म्हणजे एक रुपया, एक पैसा म्हणजे एक भागिले शंभर करावं लागेल. एक छेद शंभर म्हटलं, शंभर म्हणजे दोन शून्य आहेत ना, बघा एक छेद शंभर, शंभर म्हणलं की दोन शून्य आहेत, म्हणजे एकचं स्थान कितीवर आलं पाहिजे? दशांश चिन्हाच्या उजवीकडं दुसऱ्या स्थानावर, दशांश चिन्हाच्या उजवीकडं दुसऱ्या स्थानावर, सॉरी दोन नाही एक, शून्य दशांश शून्य एक. पहा शून्य दशांश शून्य एक आहे. पाच पैसे म्हणजे शून्य दशांश शून्य पाच. पंचवीस पैसे, आता बघा पंचवीस पैसे म्हटलं की पंचवीस छेद शंभर येते. शंभर म्हणजे दशांश चिन्हापासून दुसरा अंक, बरोबर. मग दशांश चिन्हापासून पहा शून्य दशांश पंचवीस, शून्य दशांश, दशांश चिन्हापासून दोन अंक, एक आणि दोन, पंचवीस. येते लक्षात. पन्नास पैसे म्हणजे शून्य दशांश पाच शून्य म्हणजे शून्य दशांश पाच, पंच्याहत्तर पैसे म्हणजे शून्य दशांश पंच्याहत्तर, अशा पद्धतीने. ठीक आहे, चला पुढे बघूया. हे जसं जसं आपण गणित सोडवू तसं लक्षात येईल. व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात लेखन. आता व्यवहारी अपूर्णांक आपल्याला माहिती आहे. कसा व्यवहारी अपूर्णांक? एक छेद दोन, एक छेद चार, एक छेद तीन, तीन छेद चार, हे असे व्यवहारी अपूर्णांक झाले. या अपूर्णांकाचे लेखन दशांश अपूर्णांकात करण्यासाठी त्यांचे छेद दहा अथवा दहाच्या पटीत असणाऱ्या सममूल्य अपूर्णांकात रूपांतर करावे लागतात. बर, बघूया पुढे आता कसं रूपांतर केलंय. सममूल्य अपूर्णांकात रूपांतर आपण शिकलोच आहे मागच्या टॉपिकमध्ये, बरोबर. एक छेद दोन, इथे पहा एक छेद दोन आहे, मग याचं सममूल्य अपूर्णांकात रूपांतर करायचंय, पण त्याचा अंश कसा पाहिजे, सॉरी छेद कसा पाहिजे, दहा किंवा दहाच्या पटीत पाहिजे, बरोबर. मग आता एक छेद दोन ला दहा छेद करायचं असेल तर पाच ने गुणावं लागतं, मग छेदाला पण पाच ने अंशाला पण पाच ने, पाच छेद दहा. मग आता एक छेद दोन चे दशांश अपूर्णांक किती होणार, पाच छेद दहा, म्हणजेच दहा म्हणजे दशांश पुढे एक अंक, शून्य दशांश पाच. बघा आहे सोपं, बरोबर. एक तर दहाच्या पटीत करा किंवा मग शंभर करा, कोणतं पण चालेल. आता दुसरं एक छेद चार, आता एक छेद चार ला दहा करता येईल का, नाही, मग शंभर करता येईल. याला पंचवीस निघून की शंभर होईल, पंचवीस चौक शंभर, वर पण पंचवीस निघून लागेल.
<coughs> मग पंचवीस छेद शंभर म्हणजेच किती शून्य आहेत? दोन. मग दोन अंक सोडून दशांश द्या, एक दोन अंक सोडून दशांश दिला, शून्य दशांश पंचवीस. अतिशय सोपं आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने बघा एक छेद आठचं पण केलंय. एक छेद आठला एकशे पंचवीस, एकशे पंचवीस निघून की एक हजार होतं. एक हजार झालं म्हणजे एक दोन तीन शून्य, मग तीन अंक सोडून दशांश चिन्ह, एक दोन तीन अंक सोडून दशांश चिन्ह, शून्य दशांश एकशे पंचवीस, अशा पद्धतीने. ठीक आहे, आला असेल लक्षात. पुढे दशांश अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी. आता दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी कशी करायची? जे काही दशांश चिन्ह दिलेले आहेत ते काय करायचं, एकाखाली एक मांडायचं. म्हणजे आता समजा आहे चार पॉईंट सात आणि हे दिले तीन पॉईंट शून्य पाच. मग आता ह्याची बेरीज करताना काय करणार तुम्ही, चार दशांश सात अधिक समजा आहे आपलं तीन दशांश शून्य पाच. तर या पद्धतीने बेरीज करायची. दशांश खाली दशांश आला पाहिजे. आता आणखीन एक उदाहरण, थोडं कन्फ्युजिंग उदाहरण घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आहे पंचवीस पॉईंट पाच अधिक एकशे पंचवीस पॉईंट सात. आता ह्याची बेरीज अशी करणार का? नाही. ह्याची बेरीज कशी करणार बघा, ह्याची मांडणी अशी करावी लागेल, पंचवीस पॉईंट पाच अधिक दशांशच्या खाली दशांश पाच दोन एक एकशे पंचवीस दशांश सात, ह्या पद्धतीने बेरीज करावी लागेल. म्हणजे आता ह्याची बेरीज येईल सात अधिक पाच, बाराला दोन हातचा एक, पाच आणि पाच दहा आणि एक, अकराला एक हातचा एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच आणि हा एक, एकशे एक्कावन्न. दशांश कुठे द्यावं लागेल, दशांशाखाली दशांश, एकशे एक्कावन्न पॉईंट दोन असं बेरीज करावं लागेल. ठीक आहे, तर बघा आता ॲक्च्युअल बेरीज इथे आपण बघूया. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह मांडायचं आहे. इथे बघा उदाहरणात दिलेलं आहे तीन पॉईंट पाच अधिक दोन पॉईंट तीन, दशांश खाली दशांश मांडून बेरीज केली. ठीक आहे, लक्षात ठेवा दहा शतांश बरोबर एक दशांश आणि दहा दशांश बरोबर एक एकक, हे लक्षात ठेवा, हे विचारू शकतात परीक्षेमध्ये. दहा शतांश म्हणजे एक दशांश. दशांश अपूर्णांकाची वजा वजाबाकी पण सेमच. काय करायचंय, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह देऊन वजाबाकी करायची. दशांश अपूर्णांकात उजव्या बाजूच्या शेवटच्या अंकापुढे कितीही शून्य असले तरी त्या अपूर्णांकाची किंमत बदलत नाही. जसं की दोन दशांश पाच आहे, दशांश अपूर्णांकात उजव्या बाजूच्या अंकाच्या पुढे इथे कितीही शून्य असले तरीही त्याची किंमत बदलत नाही, लक्षात ठेवा.
ठीक आहे, ओके. आता पहा, दशांश अपूर्णांकाबद्दल आपण सर्वच या ठिकाणी शिकलेलो आहोत. दशांश अपूर्णांकाचं वाचन कसं करायचं, त्याचबरोबर दशांश अपूर्णांकाचा दशांश अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची, बेरीज कशी करायची, दशांश अपूर्णांकाची मांडणी कशी करायची, त्याची स्थानिक किंमत काय येते, हे सर्व आपण पाहिलेले आहोत. तर यावर आपण स्वाध्याय बघूया. स्वाध्याय सतरा पॉईंट एक. स्वाध्याय पाहिल्याशिवाय आपल्याला समजणार नाही की स्वाध्यायामध्ये कशा प्रश-, प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत आणि हे स्वाध्यायामध्ये विचारलेले प्रश्नच परीक्षेत विचारतात. इथे बघा, दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारलाय, दोन हजार एकोणीसच्या परीक्षेमध्ये. इथे खाली दिसतोय दोन हजार एकवीसच्या परीक्षेत हा प्रश्न विचारलाय. तर जोपर्यंत आपण स्वाध्याय सोडवत नाही तोपर्यंत त्या टॉपिकवर परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारतात ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट स्वाध्याय बघूया. स्वाध्याय सतरा पॉईंट एक. एक काम करू आपण, हा व्हिडिओ इथेच थांबूया, कारण दशांश अपूर्णांकाबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सतरा पॉईंट एक स्पेशल स्वाध्याय सोडून घेऊया. एकतर व्हिडिओ पण छोटा होईल आणि पूर्ण स्पेशल स्वाध्याय एका व्हिडिओमध्ये होऊन जाईल आणि पूर्ण दशांश अपूर्णांकाची पूर्ण जी संकल्पना आहे तर ती संकल्पना आपली एका व्हिडिओमध्ये राहील. ठीक आहे, तर चला मग आपण आता पुढ-, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय सोडून घेऊया. ठीक आहे, तर सर्वांनी जर स्वाध्याय बघायचा असेल, स्वाध्यायातील प्रश्न कशा पद्धतीने विचारलेत आणि ते आपण कशा पद्धतीने सोडून दाखवत आहोत, एक अतिशय सोप्या पद्धतीने आपण सोडून दाखवतो. त्यामुळे जर कोणाला दशांश अपूर्णांक अवघड वाटत असेल तर हा व्हिडिओ निश्चितच बघायचा आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय सतरा पॉईंट एक घेणार आहोत. चला तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद.